नमस्कार मित्रांनो, राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या लाभार्थ्यांसाठी अर्थसहाय्याच्या वितरणासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आहे. तर या संदर्भातच शासनाने तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागांतर्गत हा जी आर काढण्यात आला आहे. जी आरमध्ये असे सांगण्यात आलेले आहे की आता यापुढे या लाभार्थ्यांचे यात्रा ह्याच याचे वितरण डायरेक्ट डी बी टी पोर्टलद्वारेच करण्यात येणार आहे. तर याची आपण सविस्तर माहिती पाहूया. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व तसेच इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेचा राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांचा अर्थसहाय्याचे वितरण D B T direct benefit transfer पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची बाब शासनाने विचाराधीन होती. तर यामध्ये क्षेत्रीय स्तरावर दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत डी बी टी पोर्टलवर ऑन बोर्ड झालेल्या लाभार्थीची संख्या व तसेच डी बी टी पोर्टलवर ऑन बोर्ड आधार व्हॅलिडेट झालेल्या प्लस आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस व पंचवीस ते अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलमार्फत करण्यात येणार आहे. या संदर्भात तसेच ऑनबोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांचे पूर्वीच्याच पारंपरिक पद्धतीने अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे. सदर बिम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही माहे जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत उपलब्ध असेल. दरम्यान कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी त्यांनी डी बी टी पोर्टलवर प्रलंबित झालेले लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कारवाई विद्युत पातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्याची तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबविण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना यापूर्वीच सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे यापुढे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेच्या लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य आता डी बी टी मार्फत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. अशी ती महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.